श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेणार आहोत मकर राशीच्या जातकांना 2025 हे नूतन वर्ष कसं राहणार आहे. सर्वप्रथम आपणा सर्वांना या नूतन इंग्रजी नववर्षाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देऊन आजच्या या महत्त्वपूर्ण माहितीला सुरुवात करते. माहितीला सुरुवात करण्यापूर्वी या नववर्षामध्ये कोणते ग्रह राशी परिवर्तन करतायत आणि कुठल्या महिन्यात करतायत तेही समजून घेऊयात. 15 मे 2025 रोजी गुरुदेवांचं परिवर्तन घडतंय आणि वृषभेतनं गोचर करणारे गुरु महाराज मिथुनेतनं गोचर करण्यास सुरुवात करतील. याचबरोबर 30 मार्च 2025 रोजी शनिदेवांचं सुद्धा राशी परिवर्तन घडतंय आणि ते मीन राशीतनं गोचर करण्यास सुरुवात करतील. याचबरोबर राहुदेव आणि केतुदेव हे समसप्तक योगामध्ये वक्री अवस्थेमध्ये 18 महिन्यांसाठी गोचर करणार आहेत आणि ते गोचर 18 मे 2025 रोजी होईल. मग हे राशी परिवर्तन करणारे ग्रह तुमच्या जीवनामध्ये कोणती संधी निर्माण करून देतील, कुठल्या संधी तुमच्यासाठी येणार आहेत आणि त्यांचं सोनं तुम्हाला करायचं याबद्दलची इत्थंभूत माहिती जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर विवाहाचे योग कसे आहेत, नोकरीचे योग कसे आहेत या नववर्षामध्ये हेही समजून घेणार आहोत. चला तर मग माहितीला सुरुवात करते. सर्वात प्रथम गुरुदेवांची स्थिती पाहूयात आणि गुरुदेवांचं परिवर्तन पाहूयात. 15 मे 2025 रोजी गुरुदेवांचं राशी परिवर्तन घडेल आणि तुम्हाला पाचवे गुरु असणारे गुरु महाराज सहाव्या स्थानामध्ये जातील. षष्ठ स्थानातनं तुम्हाला सहावा गुरु सुरू होणार आहे. मग गुरुदेवांचं 15 मे पर्यंतची स्थिती तुम्हाला काय दर्शवते, तर विद्या अभ्यासामध्ये एकाग्रता वाढणं, नवीन काहीतरी शिकण्याची जिद्द निर्माण होणं, नवीन काहीतरी अभ्यासामध्ये मन रमणं असे शुभ संकेत हे गुरुदेव आणते. षष्ठ स्थानात जेव्हा गुरुदेव जातील त्यावेळेस मात्र तुम्हाला किरकोळ प्रमाणात कंबरदुखीचा आणि पोटदुखीचा त्रास निर्माण होऊ शकतो. 15 मे नंतर आहारावरती विशेष लक्ष द्यायचं आहे, नियंत्रण ठेवायचं आहे. तब्येतीच्या किरकोळ प्रमाणात तक्रारी निर्माण होऊ शकतात. महिला वर्गासाठी कंबरदुखीचा त्रास तुम्हाला होऊ शकतो, या माध्यमातून तुम्ही विशेष काळजी तुमची घ्यायची आहे. त्याचबरोबर गुरुदेव जेव्हा ज्या स्थानात असतात तेथील फळ देतात, परंतु ज्या ठिकाणी दृष्टी टाकतात तेथील वाढ फायदा करणारं मोठ्या प्रमाणातलं फळ देत असतात. 15 मे पर्यंत तुम्हाला काय काय फायदे होणार आहेत ते समजून घेऊयात. गुरुदेवांची पंचमदृष्टी ही राशीपत्रिकेतील भाग्यस्थानावर येईल, त्यामुळे नवीन नोकरीची संधी प्राप्त होणं, त्याचबरोबर करिअरला एखादं चांगलं वळण प्राप्त होणं, केमिकल क्षेत्रामध्ये किंवा IT क्षेत्रामध्ये तुम्ही जॉब करताय तर त्या संदर्भातलं काम उत्तमरित्या तुमच्याकडनं करून घेणं असे शुभ संकेत तुम्हाला 15 मे पर्यंत आहेत.
याचबरोबर गुरुदेवांची सप्तम दृष्टी ही लाभस्थानावर येईल, त्यामुळे तुम्ही जे कार्य करताय त्यातनं उत्पन्नाचा स्रोत निर्माण होणं आणि मोठे लाभ घडून येणं असे शुभ संकेत येतील. याबरोबरच गुरुदेवांची नवम दृष्टी लग्नस्थानावर येईल. लग्नस्थान तुमचं व्यक्तिमत्व दर्शवतं. तुम्हाला जे काम करायचंय ते धडाडीने आणि प्रत्यक्ष स्वतः उपस्थित राहून ते काम उत्तमरित्या करून घेणं अशी जिद्द निर्माण होईल आणि सकारात्मकता तुमच्यामध्ये मोठ्या प्रमाणात येईल. म्हणजे 15 मे पर्यंत तुमचा आत्मविश्वास वृद्धिंगत होणार आहे. हे सगळ्यात महत्त्वाचं चांगलं फळ गुरु महाराज तुम्हाला देतील. षष्ठ स्थानात गुरु महाराज जेव्हा येतात त्यावेळेस थोडंसं ऋण, रोग, हितशत्रूंचा त्रास निर्माण होतो. म्हणजे सहावा गुरु तुम्हाला सुरू झाला की तुम्हाला दत्त उपासना करायची आहे. जास्तीत जास्त नामस्मरण, स्वामी नाम घेणं किंवा दत्त महाराजांचं नामस्मरण करणं हे तुमच्यासाठी अतिशय लाभदायक ठरणार आहे. गुरुदेवांची षष्ठ स्थानात आल्यानंतर सप्तमदृष्टी व्ययस्थानावर येईल, त्यामुळे परदेशात परराज्यात जाण्याची संधी निर्माण होणं. म्हणजेच गुरुदेव तुम्हाला सहावे जरी असले तरी सुद्धा नेमफेमच्या बाबतीमध्ये, परदेशात जाण्याच्या बाबतीमध्ये अतिशय शुभ संकेताचे हे नववर्ष असणार आहे. परिश्रम मोठ्या प्रमाणात घडतील, पण परिश्रमाचे चीज होणार आहे, लाभ प्राप्त होणार आहे. याचबरोबर टूर्स अँड ट्रॅव्हल संदर्भातील व्यावसायिक वर्ग, मीडिया क्षेत्रात कार्यरत असणारा वर्ग, संगीत क्षेत्र, गायन वादन या क्षेत्रात काम करणारा वर्ग अतिशय लाभदायक स्थिती तुमच्यासाठी या सहाव्या गुरुमध्ये सुद्धा आहे. म्हणजेच हे नूतन वर्ष तुम्हाला जानेवारी ते डिसेंबर पर्यंत विशेष लाभदायक आहे. शनिदेव हे राशी कुंडलीतील धनस्थानात गोचर करत आहेत. शनिदेवांचं गोचर हे तुमच्यासाठी विशेष ठरेल केव्हापासनं, तर तुम्हाला 30 मार्च पासून शनिदेवांचं गोचर विशेष ठरणार आहे. कारण परिश्रम स्थानातनं शनिदेव गोचर करतील. तुमच्या कार्यामधली गती आहे त्या गतीमध्ये थोडीशी अस्थिरता निर्माण करून देतील. त्या दरम्यान तुम्हाला थोडंसं मारुती स्तोत्र वाचन करणं किंवा शनी महाराजांची सेवा करणं या गोष्टी केल्या तर नक्कीच लाभदायक ठरू शकतील. तुम्हाला साडेसाती सुरू आहे, साडेसातीचा अंतिम चरण सुरू आहे आणि 3 महिने जानेवारी ते मार्च हे 3 महिने तुमच्यासाठी नक्कीच काहीतरी फळ प्राप्त करून देणारी संधी निर्माण करून देणारं असं आहे. कारण शनी महाराज हे उतरत्या साडेसातीमध्ये नक्कीच तुम्हाला लाभ प्राप्त करून देतात. नवीन नोकरीची संधी आणणं, तुम्ही सरकारी खात्यामध्ये कामाला आहात, तुमच्या कामामध्ये अस्थिरता निर्माण झाली होती, कलिग मंडळींसोबत तुमचे वाद घडत होते, संवाद तुमचा कमी होत होता आणि वादाचे प्रसंग वारंवार येत होते, तर तुमच्यासाठी सुद्धा आता शनी महाराज भरभरून कृपा करतील. याचबरोबर ज्यांचे लोखंडासंदर्भातील, द्रवपदार्थासंदर्भातील व्यावसायिक वर्ग आहे त्यांच्यासाठी सुद्धा उत्तम स्थिती आहे. कन्स्ट्रक्शन क्षेत्र, आर्किटेक्ट तुम्ही असाल तुमच्यासाठी सुद्धा उत्तम संधीचा कालावधी 30 मार्च नंतर तुम्हाला संधीचा कालावधी निर्माण होईल. याचबरोबर ज्यांचं कम्युनिकेशन क्षेत्रातलं काम आहे तर तुम्हाला सुद्धा संधीचा कालावधी 30 मार्च नंतर प्राप्त होणार आहे.
कुंभ राशीला सोडून पुढील मीन राशीतनं गोचर करण्यास सुरुवात करतील, म्हणजे तुमची साडेसाती संपुष्टात येईल आणि शनिदेव तुम्हाला भरभरून देतील. शनिदेव जेव्हा मीन राशीतनं गोचर करण्यास सुरुवात करतील तर तुम्हाला एक विशेष काळजी घ्यायची आहे, ती का ते समजून घेऊयात. तृतीय स्थानातनं शनिदेवांचं आणि राहुदेवांचं एकत्रितरित्या गोचर सुरू होईल. हे गोचर म्हणजे तुमच्या कुंडलीमध्ये पितृदोष निर्माण होणं असं होईल. या दरम्यान तुम्हाला त्रास काय निर्माण करून देतील शनी राहू एकत्र आल्यानंतर ते समजून घेऊयात. ज्यावेळेस शनिदेव आणि राहुदेव एकत्रितरित्या गोचर करतात, युतीमध्ये येतात, त्यावेळेस तुम्हाला संभ्रम निर्माण करून देतात. संधी विशेष येते, पण कुठली संधीचं आपण सोनं करायचंय किंवा कुठली संधी आपण घ्यायची आहे याबद्दल तुम्हाला द्विधा मनस्थिती निर्माण करतात. आणि त्याचबरोबर तृतीय स्थानात म्हणजे भावंडांच्या सौख्याच्या स्थानामध्ये जेव्हा शनिदेव असतात त्यावेळेस तुम्हाला तुमच्या भावंडांचं सौख्य सुद्धा प्राप्त होत नाही. किरकोळ प्रमाणात त्यांच्यासोबत मतविचारिकता होते. वडिलोपार्जित प्रॉपर्टी संदर्भातील काही वाद, संघर्ष तुमच्या जीवनात सुरू असतील तर ते बळावतात, म्हणजे हे सुद्धा कुफळ शनी महाराज देतात. नवीन वर्षामध्ये तुम्हाला मारुती स्तोत्राचं पठण केल्यास उत्तम राहणार आहे. मे पर्यंत, मेच्या अखेरपर्यंत तुम्ही मारुती स्तोत्र वाचनात ठेवा, म्हणजे शनिदेवांची कृपा होऊ शकते. साडेसाती संपल्यानंतर सुद्धा तुम्हाला 6 महिने पुढील मी तुम्हाला मारुती स्तोत्राचं पठण करण्यास सांगत आहे, जरूर करा, त्याच्यानंतर तुम्हाला विशेष फळ प्राप्त होईल. याचबरोबर राहुदेवांचं आणि केतुदेवांचं सुद्धा गोचर परिवर्तन होतंय, ते कसं समजून घेऊयात. राहुदेव 18 महिन्यांसाठी तुमच्या राशी कुंडलीतील धनस्थानातनं गोचर करण्यास सुरुवात करतील 18 मे पासून. 18 महिन्यांचा हा कालावधी आहे. धनस्थानामध्ये जेव्हा राहुदेव येतात त्यावेळेस तुम्हाला तुमच्या कुटुंबाचं सौख्य किंवा कुटुंबातील जबाबदाऱ्या या वाढवतात. त्याचबरोबर तुम्हाला नेत्र, वाणी या संदर्भातील आजार निर्माण करून देतात, म्हणजे तुम्हाला कफ, कोल्ड या संदर्भातील आजारपणातनं सुद्धा जायला लावतात. त्याचबरोबर नेत्रविकार, नेत्रचिकित्सा करायला लागणं, दंतचिकित्सा करायला लागणं याही गोष्टी तुम्हाला घडू शकतात, जीवनामध्ये येऊ शकतात. या संदर्भातले सुद्धा आजारातनं तुम्हाला जावं लागू शकतं. परंतु आहे कारण ज्यांच्या कुंडलीमध्ये राहुदेवांची स्थिती उत्तम आहे त्यांना या गोष्टी मोठ्या प्रमाणात काही भोगाव्या लागणार नाहीत. त्याचबरोबर राशी कुंडलीतील धनात्न जेव्हा राहुदेव गोचर करतील, षष्ठ स्थानावरती पंचम दृष्टीने पाहतील. सहावं घर हितशत्रूंचं आहे. राहुदेव ज्या ठिकाणी दृष्टी टाकतात तेथील वाढ फायदा करतात. म्हणजेच तुम्हाला फायदा काय होईल, तर तुम्हाला एखाद्या कामासाठी लोन घ्यायचंय, व्यवसायासाठी लोन घ्यायचंय, नोकरीसाठी तुम्ही प्रयत्न करताय त्यात यश निर्माण करून देणं, व्यवसायासाठी लोन घेताय तर त्या लोन प्राप्त होणं, त्याचबरोबर कर्ज होतं पण त्या कर्जातून तुम्ही लवकर बाहेर सुद्धा पडू शकता, अशा पद्धतीचे शुभ संकेत आणतील. याबरोबर राहुदेवांची सप्तम दृष्टी ही अष्टम स्थानावर येईल. आठव्या स्थान हे राहुदेवांच्या मित्र राशीतलं स्थान आहे, त्यामुळे या ठिकाणी जेव्हा राहुदेव दृष्टी टाकतात त्यावेळेस अचानक लाभ फायदा करतात. म्हणजे नोकरी नव्हती अचानक प्राप्त झालेली आहे, अचानक एखादं महत्त्वपूर्ण काम तुमच्या जीवनात जे अतिशय महत्त्वाचं होतं ते पूर्ण झालंय याचा आनंद प्राप्त करून देणं हेही शुभ संकेत आणतील. त्याचबरोबर राहुदेवांची नवम दृष्टी कर्मस्थानावर येईल.
कर्मस्थान म्हणजे तुमचे उद्योग व्यवसायाचं स्थान, नोकरीचं स्थान, या ठिकाणी राहुदेव दृष्टी टाकतात त्यावेळेस तुम्ही परफेक्ट काम कसं होईल याकडे कल देताल आणि त्या पद्धतीने तुमचं काम उत्तमरित्या घडून येईल. तुमचा मादक पदार्थासंदर्भातील व्यवसाय असेल तो सुद्धा वृद्धिंगत होईल. याचबरोबर केमिकल क्षेत्रात तुम्ही एखादा व्यवसाय करताय त्यात सुद्धा यश येईल. बिल्डर व्यावसायिक वर्ग, त्याचबरोबर जमीन खरेदी विक्री संदर्भातील तुमचा व्यवसाय असेल तर तो सुद्धा वाढणार आहे, त्यात सुद्धा फायदा होणार आहे. म्हणजे हे झालं राहुदेवांचं फळ. केतुदेव हे समसप्तक योगामध्ये तुमच्या अष्टम स्थानातनं गोचर करतील. मग आठव्या घरात गेलेले केतुदेव तुम्हाला विशेष फळ देतील. गेल्यानंतर तुम्हाला एखाद्या गूढ विद्येचा अभ्यासक बनवतील. म्हणजे जे शास्त्र तुम्हाला खूप आवडत होतं पण त्याचा अभ्यास कधी करण्याचा योग आला नाही, त्या अभ्यासामध्ये तुम्हाला मग्न करतील. त्या अभ्यासा बाबतीमध्ये तुम्हाला परफेक्ट कसं होईल याकडे तुमचा कल देतील. म्हणजे त्यातनंही शुभ संकेत आहेत, नक्कीच तुम्ही प्रयत्न करू शकता. एखादा गूढ विद्येचा अभ्यास तुम्हाला करायचा होता, संशोधन कार्य करायचं होतं, एखाद्या विषयाचं रिसर्च करायचं होतं, नक्कीच तुम्ही या दरम्यान करू शकता. 18 मे नंतर तुम्हाला विशेष फायदा होईल, लाभ प्राप्त होईल. तर राहुदेव आणि केतुदेव हे समसप्तक योगामध्ये संमिश्र फळं देत असतात, त्यामुळे या पद्धतीची फळं तुम्हाला संमिश्र मिळतील हे आपण आता समजून घेतलं. त्या वधूवरांना विवाह करायचा त्यांच्यासाठीचा हा गुरु कसा आहे ते समजून घेऊयात. 15 मे पर्यंत तुम्हाला गुरुचं बळ उत्कृष्ट आहे, त्यामुळे विवाहाचं कार्य सिद्धीत जाऊ शकतं. अर्थात यासाठी तुमची कुंडली अपवाद आहे, तुमच्या कुंडलीमध्ये विवाह योग सुरू आहे का हे पाहणं आवश्यक आहे. तिथे जर विवाह योग सुरू असेल तर नक्कीच तुम्हाला 6व्या गुरुमध्ये म्हणजे नक्कीच 15 मे नंतर सुद्धा विवाहाचे कार्य घडून येऊ शकतं. पण त्यासाठी विशिष्ट तुम्हाला दत्त महाराजांची उपासना करणं जास्त लाभदायक ठरू शकेल. त्या माध्यमातून तुमचं विवाहाचं कार्य जुळून येणं आणि विवाहाचं कार्य संपन्न होणं इथपर्यंतचे सर्व कार्य व्यवस्थितरित्या पूर्ण होतील. अन्यथा थोडासा मानसिक त्रास, चिडचिड होणं, अधिक पैसा खर्च होणं विवाह कार्यासाठी या काही गोष्टीतनं जावं लागू शकतं. मग त्यासाठी उपासना काय करायची आता आपण समजून घेऊया. दत्त महाराजांची उपासना करणं म्हणजे काय करायचं, तर दर गुरुवारी दत्त मंदिरात दर्शन करणं, औदुंबराला 11 किंवा 21 प्रदक्षिणा करणं या उपासना तुम्हाला नक्कीच करायच्या आहेत. त्याचबरोबर शनी महाराजांचं मारुती स्तोत्र वाचन करणं किंवा शनी स्तोत्र वाचन करणं तुमच्यासाठी अतिशय लाभदायक आहे. संपूर्ण वर्षभर दत्त महाराजांची आणि शनी महाराजांची सेवा करा, म्हणजे तुम्ही नक्कीच तुमच्या शुभ कार्यासाठी जे काही कार्य नियोजित केलेलं आहे त्या कार्यातनं तुम्हाला लाभ प्राप्त होणं, ते कार्य संपन्न होणं असे शुभ संकेत येऊ शकतील. तर आज आपण संपूर्ण 2025 हे नूतन वर्ष मकर राशीच्या जातकांना कसं राहणार आहे हे समजून घेतलं. गव्हर्नमेंट संदर्भातील नोकरीच्या साठी प्रयत्न करताय किंवा MPSC UPSC संदर्भातील शिक्षणातील स्पर्धात्मक परीक्षेसाठी तयारी करताय, तुमच्यासाठी सुद्धा हे नूतन वर्ष विशेष लाभदायक आहे. तुम्ही सुद्धा मारुती स्तोत्राची जोड जर ठेवली तर तुम्हाला निश्चित यश प्राप्त होऊ शकतं. असे हे सुंदर नवीन वर्ष तुमच्यासाठी आहे. या नवीन वर्षात या सर्व कार्यांचा संकल्प करा आणि तो सिद्धीस जाण्यासाठी तुमच्याकडनं प्रयत्न करा.
बाकी तुम्हाला साथ देणारे आणि तुमचे सर्व कार्य निर्विघ्नपणे पूर्ण करून घेण्यासाठी परमेश्वर आहेच. तर आज आपण संपूर्ण 2025 हे नूतन वर्ष मकर राशीच्या जातकांना कसं आहे समजून घेतलं. आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा भेटूयात अशाच महत्त्वपूर्ण माहितीसह. तोपर्यंत आपल्या चॅनलला जाऊन भेट द्या, यावर अनेक महत्त्वपूर्ण व्हिडिओज अपलोड आहेत, तेही जाऊन पहा, माहिती घ्या, राशीफळ आहे ते समजून घ्या. पुन्हा भेटूयात. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.